गोवा बनावट दारूची बेकायदेशीर वाहतूक उघडकीस, कोल्हापूर LCBची कारवाई, मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या LCB पथकानं गोवा बनावट दारूची बेकायदेशीर वाहतूक करणारी कंटेनर गाडी पकडत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण 10,53,475 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी उचगाव गडमुडशिंगी मार्गावर ही कारवाई करण्यात आली आहे. तपासादरम्यान संबंधित कंटेनरच्या केबिनमध्ये विविध विदेशी ब्रँडचे एकूण 53,475 रुपयांचे गोवा बनावटीची दारू आढळून आले. कंटेनर वाहनासह एकूण 10,53,475 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. कारवाई दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ तसेच पथकातील अंमलदारांनी सहभाग घेतला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.